मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली अर्जुन हनीमूनला जात असताना सायलीने घातलेला शॉर्ट ड्रेस पाहून आता प्रिया आणि पूर्णाजी पूर्णपणे आता कोमात जाणार आहेत. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आजच्या भागात आपण पाहिलं की कल्पना अर्जुन आणि सायलीला एक सरप्राईज देण्याचं ठरवते आणि आता दोघेही हनीमूनला जाणार असं ती सर्वांसमोर सांगते. तेव्हा ते ऐकून अर्जुन सायली या दोघांनाही मोठा धक्का बसतो. सायली म्हणते, आई त्याची काही एक गरज नाही आहे, मी इथेच ठीक आहे. परंतु कल्पना मात्र सायली आणि अर्जुनचं काही ऐकायला तयार नसते. तेव्हा अर्जुन त्याच्या कामाचं काही ना काही कारण देत असतो. तेव्हा सायली अर्जुन हनीमूनला जाण्यासाठी नकार का देत आहेत, त्यांच्या नात्यामध्ये काही प्रॉब्लेम तर नाही ना, म्हणून आता कल्पना खूप नाराज होते, ती टेन्शनमध्ये आलेली असते. तेव्हा कल्पनाची ती अवस्था पाहून सायली आणि अर्जुनला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा अर्जुन हा सायलीला घेऊन तिथे येतो आणि पूर्णाजीला म्हणत असतो, आजी तुला नेहमी असं वाटतं ना की सायलीने या घरात राहू नये म्हणून, तर तुझी इच्छा आज पूर्ण होणार आहे आणि आईची सुद्धा. तेव्हा ते ऐकून पूर्णाजीला मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा कल्पना धक्क्यानेच म्हणते, अर्जुन अरे मी कधी असं म्हणाले की मला सायली या घरात नको आहे म्हणून, हे तू काय बोलत आहेस, तुझं तुला तरी कळतंय का? तर अर्जुन म्हणतो, हो आई. आणि लगेच अस्मिताला सांगतो की मिस सायलीची बॅग घेऊन ये. त्यावर अस्मिता खुश होत म्हणते, अरे वा, शेवटी तुझे डोळे उघडले म्हणायचे, आता तू माझा भाऊ शोभतोस बरं का, मी आत्ता जाऊन या सायलीची बॅग घेऊन येते. तेव्हा आता कल्पना रडतच म्हणते, अर्जुन अरे हा काय वेडेपणा लावलास तू. तेव्हा अर्जुन म्हणतो, आई अगं मी तेच करत आहे जे अगदी बरोबर आहे आणि जी तुझी इच्छा आहे मी तुझी इच्छा पूर्ण करणार. मी तुझा मुलगा आहे की नाही, मग तुझ्या मनातील मला सगळं काही कळतं, मी ओळखतो. आता एक काम कर, दोन तीन सूटकेस मागवून घे. तेव्हा आता सर्वजण अर्जुनकडेच पाहू लागतात. पूर्णाजी विचारते, दोन तीन सूटकेस कशासाठी? कारण या मुलीचं सामान तर थोडंच आहे ना, मग दोन सूटकेस आणखी कशाला? त्यावर अर्जुन सांगतो, माझ्यासाठी, कारण मला पण माझी बॅग पॅक करायला हवीच ना. तेव्हा पूर्णाजी विचारते, पण का अर्जुन? तेव्हा आता अर्जुन हसतच म्हणतो, अगं आजी, माझी बायको सायली ही एकटी थोडी ना हनीमूनला जाणार, तिच्यासोबत मला पण जायलाच हवं ना, तिचा नवरा म्हणून. आणि ते ऐकून आता कल्पनाचा चेहराच खुलतो, तर सर्वांच्या पायाखालची जमीन हादरते. तेव्हा अस्मिता आणि पूर्णाजी तर आवासून पाहतच राहतात.
पूर्णाजी म्हणते, आत्तापर्यंत या मुलीने मला एवढं दुःख दिलं, सतत काही ना काही चुका करतच आली आणि तिला तू हनीमूनला घेऊन जाणार का? तर अर्जुन म्हणतो, हो पूर्णाजी, मग आणखी तिला कोण हनीमूनला घेऊन जाणार? तेव्हा अर्जुन लगेच रूममध्ये येतो आणि त्याची बॅग भरत असतो. तेव्हा सायली विचारते, अर्जुन सर, आपण हनीमूनसाठी कसं जाऊ शकतो? कारण आपण तर खरे नवरा बायको नाही आहे ना, मग हे सगळं करण्याची काय गरज आहे? तुम्ही होकार का दिलात? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, मिस सायली, याची गरज आहे, कारण या प्रियाला मला दाखवून द्यायचं आहे की ती जो फालतूपणा आणि आपल्या विरोधात प्लॅन करत आहे ना, ते सगळे बेकार आहेत. हा अर्जुन फक्त आणि फक्त सायलीचाच आहे आणि नेहमी सायलीचाच राहणार. तेव्हा ते ऐकून सायलीला तर आनंदाचा धक्काच बसतो. सायली म्हणते, अर्जुन सर, पण आपल्या डीलमध्ये तर हनीमूनच्या बाबतीत असं काही लिहिलेलं नव्हतं आणि मी त्या टाईपची मुलगी नाही आहे बरं का. तर अर्जुन म्हणतो, मी सायली, मी पण काही त्या टाईपचा मुलगा नाही आहे, आपण दोघे पण एकाच टाईपचे आहोत. सायली घाबरतच म्हणते, मग तुम्ही ही बॅग का भरताय? मी तुमच्यासोबत कुठेही हनीमूनला वगैरे येणार नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे मिस सायली, पण आता माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. आईच्या आनंदासाठी आणि त्या प्रियाला धडा शिकवण्यासाठी आपल्याला हे सगळं करायलाच हवं. तेव्हा आता सायली म्हणते, ठीक आहे, मग आता काय करायचं तुम्हीच सांगा. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट, आणि लगेच तो कपाटातून एक शॉर्ट ड्रेस काढून सायलीला दाखवतो. तेव्हा तो ड्रेस पाहून सायली मोठ्यानेच ओरडते, अर्जुन सर, हे काय आहे? तर अर्जुन म्हणतो, मिस सायली, हा तुमच्यासाठी ना शॉर्ट ड्रेस, आता हा ड्रेस ना तुम्ही प्रियासमोर तुमच्या बॅगेमध्ये टाकायचा आहे, मग बघा ती कशी जळते ते. सायली म्हणते, शी, मी हे कपडे नाही घालणार, कारण सहा महिन्याच्या बाळाला सुद्धा यापेक्षा मोठ्या साईजचे कपडे घालतात, हे काय आणलं तुम्ही? तर अर्जुन म्हणतो, तुम्हाला जेवढं सांगितलं ना तुम्ही तेवढंच करा, जास्त डोकं लावू नका. त्यावर आता नाईलाजाने सायली तो शॉर्ट ड्रेस घेऊन बाहेर येत असते. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना बाहेरच बसलेल्या असतात. त्यांना पाहून सायली घाबरते आणि लगेच तो शॉर्ट ड्रेस तिच्या पाठीमागे लपवत तेथून पळ काढू लागते. परंतु मित्रांनो, प्रिया ते सर्व काही पाहते आणि हनीमूनला जाण्याची तयारी चालू आहे वाटतं, मग तर हिला दाखवतेच असं म्हणत प्रिया लगेच जोराने फॅन चालू करून देते. तेव्हा त्या फॅनच्या जोरदार हवेने सायलीच्या हातातील तो शॉर्ट ड्रेस उडून पूर्णाजीच्याच तोंडावर जाऊन पडतो. तेव्हा आता तो ड्रेस पाहून पूर्णाजी म्हणते, हे काय आहे शी, व लगेच तो ड्रेस ती बाजूला फेकून देते. तेव्हा आता सायली खूप घाबरलेली असते. तर अस्मिता मुद्दामच सायलीला टोमणा देत म्हणते, पूर्णाजी बघतीयस ना, हे आहे तुझ्या नातसुनेचं खरं रूप, तिचे संस्कार, आणि आपल्यासमोर तर खूप सभ्य असल्याचं नाटक करते.
एवढे छोटे कपडे घालायला हिला जरासुद्धा लाज कशी नाही वाटत? तर पूर्णाजी चिडूनच म्हणते, ज्या मुलीचे आईबाप या जगात नाही त्या मुलीवर संस्कार तरी कसे होणार? अनाथ आश्रमात तुला हेच शिकवलं का, असे कपडे घालायचे? तू आमची इज्जत वेशीवर टांगायला निघालीस. म्हणून पूर्णाजी खूपच ओरडते. तेव्हा ते ऐकून सायलीला खूप वाईट वाटतं. ती लगेच आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेला अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो, मिस सायली तुम्ही का रडताय, काय झालं? तेव्हा आता सायली अर्जुनला घडलेला सर्व काही प्रसंग सांगते. तेव्हा अर्जुन सायलीची माफी मागत म्हणतो, मला नव्हतं माहिती की या एका ड्रेसवरून एवढा मोठा तमाशा होईल, पण आता मला यांना दाखवून द्यायचं आहे ही माझी बायको आहे आणि मी म्हणेल तेच ती करणार, यांची बळजबरी माझ्या बायकोवर नाही चालणार. म्हणून अर्जुन आता सायलीला जवळ घेतो. त्याच वेळेला प्रिया तिथे येते आणि सर्व काही चोरून पाहते. ती विचार करते की नक्कीच अर्जुन सायली आपल्यापासून काहीतरी लपवत आहे, याचा तपास मला करायलाच हवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सायली अर्जुन हनीमूनला जाण्यासाठी तयार होतात व सर्वांचे आशीर्वाद घेत असतात. कल्पना म्हणते, अर्जुन माझ्या सुनेची काळजी घे बरं का. आणि सायलीला म्हणते, अर्जुनने जर काही तुला त्रास दिला ना तर लगेच मला फोन करून सांग, मग मी त्याच्याकडे बघतेच, मस्त एन्जॉय करा. तेव्हा आता सर्वांचा निरोप घेऊन अर्जुन सायली हनीमूनला जाण्यासाठी निघतात. तेव्हा प्रियाचा मात्र खूप जळफळाट होत असतो. ती रडकुंडीला येत मनाशीच म्हणते, अर्जुन सायली हनीमूनला जाण्यासाठी पण निघाले, म्हणजे यांचं नातं आणखी घट्ट होणार. आता मग मी इथे बसून काय करू? म्हणून आता प्रिया सायली आणि अर्जुनचा हनीमून खराब करण्याचं ठरवते आणि दोघांच्याही लग्नाचं जे काही सत्य आहे ते सर्वांसमोर आणण्याचं ठरवते. तेव्हा अस्मिता लगेच प्रियाला आठवण करून देते की तुला माहिती आहे ना, जेव्हा मी चोर बनून अर्जुन सायलीच्या रूममध्ये गेले होते तेव्हा काय झालं होतं ते. मग आता जर तू हनीमूनमध्ये त्यांचा पाठलाग केलास आणि तू पकडली गेलीस ना तर अर्जुन तुला जिवंत सोडणार नाही. त्यावर प्रिया म्हणते, अस्मिता तू काळजी करू नकोस, कारण या वेळेला अर्जुन सायली मला ओळखूच शकणार नाही. तर आता मित्रांनो, सायली आणि अर्जुनच्या हनीमूनमध्ये पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.